नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. हा आहे सोनईचा मोंढा, मार्केट कमिटीचा एक भाग आहे. या परिसरात फार दिवसांपूर्वी धान्याचा बाजार भरायचा. आता सध्या आठवड्याचा बाजार, रविवारचा बाजार या ठिकाणी भरतो आहे. हा सोनई कांगोणी रोड आहे आणि या सोनई कांगोणी रोडच्या लगत बाजार भरतो, दर रविवारी बाजार भरतो. या ठिकाणी प्रचंड काटे झाले आहेत, घाणीचं साम्राज्य आहे आणि या काटेरी, ही जी काटेरी झुडपं तोडण्याची अत्यंत आवश्यकता आहे. ही जर झाड झुडपं, काटेरी झुडपं जर तोडली तर या ठिकाणी व्यापाऱ्यांना बसण्यासाठी अशी प्रचंड चांगली जागा उपलब्ध या ठिकाणी होऊ शकते. मात्र या ठिकाणी अत्यंत दुर्गंधी आणि काटेरी झाडं वाढलेली आहेत. ही काटेरी झाडं कोण तोडणार? या दर रविवारी बाजारच्या दिवशी पावत्या गोळा करणारे जे कोणी संबंधित ठेकेदार आहेत, तर त्या ठेकेदारांना किंबहुना ते या सोनई ग्रामपंचायतीचे पदाधिकारीसुद्धा आहेत, त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही स्पष्ट असं जाहीर आवाहन करू इच्छितो की या काट्या अगोदर काढा. या काट्या काढल्यानंतर दर आठवड्यात भाजीपाला घेऊन येणाऱ्या व्यापाऱ्यांना, भाजीपाला आणि किराणा अशा जीवनावश्यक वस्तू विकणाऱ्या, दर आठवड्यात दर दर रविवारी या ठिकाणी येणाऱ्या व्यापाऱ्यांना चांगल्या पद्धतीने जागा या ठिकाणी उपलब्ध होऊ शकते. मात्र या ठिकाणी अत्यंत घाणीचं साम्राज्य, काट्या वाढलेल्या आहेत, वेड्याबाबळीच्या काट्या आहेत आणि हा परिसर जर स्वच्छ केला तर रस्त्याच्या कडेला, म्हणजे सोनई कांगोणी रस्त्याच्या कडेला व्यापाऱ्यांना बसण्याची त्यांच्यावर वेळ येणार नाही. यापुढे दर रविवारी रस्त्याच्या कडेला कोणालाही बसू देऊ नये अशी सोनई ग्रामस्थांची मागणी आहे. मात्र या मागणीची अंमलबजावणी करण्याची तसदी, या मागणीचा कुठलाही विचार करण्याचा प्रयत्न सोनई ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, ग्रामसेवक हे करताना दिसत नाहीत. हे फार मोठं दुर्दैव आहे. या वेड्याबाभळी आणि घाणीचं साम्राज्य यामुळे परिसराचा अत्यंत असा घाणेरडा परिसर म्हणून अ, अशी ओळख आहे आणि दुर्गंधी या भागात प्रचंड आहे. रविवारच्या दिवशी या ठिकाणी व्यापारी आणि भाजीपाला खरेदी करण्यासाठी येणारे ग्रामस्थ कशा पद्धतीने येतात आणि कशा पद्धतीने खरेदी करतात, एका अर्थानं अक्षरशः नाक दाबून या ठिकाणी फिरावं लागतं. अशा या- ही जी घाण जर जर पदाधिकाऱ्यांनी जर नाहीशी केली, काट्या काढल्या आणि या ठिकाणी मुरुम टाकून स्वच्छ केलं तर या ठिकाणी व्यापाऱ्यांना बसता येणार आहे. थेट रस्त्यापर्यंत कोणीही दुकान लावणार नाही, दर रविवारी वाहतुकीला अडथळा ठरणार नाही. यासाठी सोनई ग्रामपंचायतीचे जे पदाधिकारी आहेत आणि ग्रामसेवक आहेत, या सर्व संबंधित पदाधिकारी आणि प्रशासनाला असं जाहीर आवाहन आहे की या काट्या काढून या ठिकाणची घाण स्वच्छ करून या ठिकाणी लोकांना चांगल्या पद्धतीने एक एक चांगल्या मोकळ्या वातावरणात खरेदी करता येईल दर रविवारी. आणि दर रविवारी ज्या या रस्त्यांना जे ये जा सुरू असते वाहनांची, त्यांनासुद्धा, त्या वाहनधारकांनासुद्धा कुठलाही त्रास होणार नाही. आपण पाहू शकतो या आतमध्ये सुद्धा बऱ्याचशा बरीचशी काटेरी झाडं आहेत या परिसरात. हा जो परिसर आहे मार्केट यार्ड, थोडक्यात मोंढा, तर या परिसरात प्रचंड काट्या आहेत. या काट्या कधी काढणार, कोण काढणार, हा मोठा प्रश्न आहे. Lokpat news net network and Lokpat YouTube channel, Ahilyanagar, Maharashtra.